बांधून ठेवणार आम्ही, बांधून बांधून ठेवलं ना तरच ती व्यवस्थित राहील.
ते कांद्यामुळे झालंय मला.
विंडो खोलू, दरवाजा खोलू.
नको, हा थंड जरा आहे ते सगळी बाहेर ठेवाय ना.
आंब्यावर
केसर आहेत.
केसर आहेत.
हम्म. हे केसर आहेत.
हम्म, हे केसर आहे.
सगळं दुपारी बरं वाटतं.
मला नाही खायचं बाबा, तुझं sugar level. Welcome to new vlog guys. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता ब्लॉग स्टार्ट करतोय.
मॅगी खायची.
अं, नाश्ता वगैरे सगळं करून झालं आहे. एक वाजला, आता जेवायची तयारी आहे. आणि पण जेवायचं आहे तरी पण इकडे बघा काय चाललंय. इथे आमचं हे उंदीर <laughs> बिस्किटांचं कुरकुर होत आहे. काय गाईज, हिना अजिबात आराम करत नाही, अजिबात म्हणजे अजिबात आराम करत नाही. आता बघा चेहरा तिचा कसा झालाय तो.
अरे ते कांद्यामुळे झालाय तो. कांदा किती कापून ठेवला तर डोळ्यामध्ये जमतो त्याच्याने.
तर गाईज, अजिबात आराम करत नाही. अहो, तिला ना बांधून ठेवणार आम्ही, बांधून बांधून ठेवलं ना तरच ती व्यवस्थित राहील.
ते कांद्यामुळे झालंय मला.
विंडो खोलू, दरवाजा खोलू.
नको, हा थंड जरा आहे ते सगळी बाहेर ठेवाय ना.
गाईज, आज मम्मी नॉनव्हेज बनवणार आहे. नॉनव्हेज मीच बनवणार आहे. तर नॉनव्हेजची तयारी चालली आहे.
ग्रेव्हीवाला बनव.
हा ग्रेव्हीवाला थोडं बनवणार, सोनलला पण आवडतं तर तेच बनवतो आहे. कांदा वगैरे कापून झालेला आहे माझा, मीच कापला आहे, तर मीच बनवणार आहे आज चिकन. तर ठीक आहे, जेवायच्या टायमाला बिस्किट खाते.
आता ना बघा.
पावा तो आहे. मम्मी गेले बाहेर थोडी कामासाठी, तर ती आली की लगेच तयारी करायला घेणार. एक अर्धा पाऊण तासात सगळं रेडी करणार आहे मी. तर चला तुम्हाला बनवताना दाखवेन. थोडा मम्मी आली की मग तुम्हाला दाखवतो. तर थोड्या वेळाने भेटूया. तर चला थोडा वेळ. कितना खाएगी ये? दिन भर मुंह चलता रहता जरा.
मॅगी सांग ना मम्मी लावणार.
हा सांगतो.
तुला नको.
तर गाईस, <clears throat> जेवण रेडी झालेलं आहे.
हे घेतलं.
जेवायला बसलं, वडे आणि चिकन आहेत.
ते वाला नाही आणले हे राईस.
हे बघा, माझी मम्मी पण बसली, इथे सोनल बसली आहे, वडे घ्यायला तयारी करते.
लावते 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 थंड.
आणि हे बघा गाईस चिकन, हे चिकन भुना मसाला आहे. हे मम्मी आणि मी बनवलं दोघांनी मिळून.
तू काय घेणार आहेस? ग्रेव्ही.
तर सोनल तर ग्रेव्ही वगैरे आणि एक पीस खाते, बाकी जास्त खात नाही, पण आम्ही तर खाणार चिकन.
थोडीशी त्याला दे. ग्रेव्ही हे तुझं आहे ना.
तर चला मी जेवून घेतो.
पिसे त्याला दे ना मग.
मी सुरुवात थोडीशी केली होती टेस्टिंगला. हे बघा इथे सोनल पण घेते. तर जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो.
घेते मी, थांबा.
चला बाय. हॅलो गाईस, तर मी दुपारनंतर काय ब्लॉग नाही बनवला. जेवण झाल्यानंतर मी जेवलो आणि तसंच झोपून दिलं. थोडंसं मम्मीला ते पंखा वगैरे थोडं साफ केलं तर ते लावून दिलं उठून झालं. आणि मग थोडं माझे कपडे वगैरे इस्त्री करायचे होते उद्या ऑफिसचं, ते गेले. आणि बघा इथे सोनल बसली आहे आणि ते मम्मी आंबे खाते. मम्मी पण काय जेवली नाही आणि मी पण नाही जेवलो काय. आज दोघांनी उपवास केला आणि दुपारी चिकन खूप खाल्लं होतं, त्यामुळे त्यामुळे रेस्ट करण्यासाठी मग काय खाल्लं नाही. काय करते तू आता? खाल्लंच तरी पण व्हिडिओ कशाला बघते खाण्याचे?
आलेत ते बघतोय.
हा बघ, काय नाही पाहिजे. बोला काय आलं तुला?
काय नाही.
तर उद्या ऑफिस चालू होणार परत, सोमवार चालू झाला तर उद्या ऑफिस आहे. उद्या जून महिना चालू झालेला आहे. जून तारीख, जून महिन्याची पहिली तारीख, आजचा दिवस संडे. संडे तर काय असंच गेला आहे आता. सो उद्यापासून बघूया ऑफिसचा दिवस कसे जातात ते. हम्म काय
सकाळी येणार संध्याकाळ होणार.
सकाळी ना संध्याकाळ होणार, सकाळी ना संध्याकाळ होणार.
सकाळ होणार संध्याकाळ होणार.
हम्म मग
होत चालते.
हम्म ठीक.
चांगले आंबे आंबे.
हम्म खा आंबे खा.
ते काय ते पुढच्या आठवड्यापर्यंत सीझन संपेल.
हो, आंब्याचा सीझन तर संपेल आता. त्या- आता वेगवेगळ्या आंबे व्हेरायटीमध्ये येतील ना, वेगवेगळ्या याचे. काय तोतापुरी तोतापुरी चोतापुरी कडले कडले येतात ना.
दशेरी.
हा, दशेरी बिशेरी येतील आता. आंब्यांचा यावर्षी मम्मीने आणि सोनल दोघांनी मिळून फरसा पडलाय. दोघं पण मिळून फरसा पडला नाही आंब्यावर.
केसर आहेत.
केसर आहेत.
हम्म.
हे घे सर.
हम्म, हे केसर आहे.
चांगलं दुपारी बरं वाटतं.
मला नाही खायचं बाबा, तुझं शुगर लेवल वाढते म्हणून तू खातेस नाही. मला नाही खायचं गोड गोड, जास्त गोड होतो मला नाही जमत ते. त्यामुळे
आंब्याचं गोड.
आंबा गोड म्हणजे जास्त गोड नाही होत मला, मग झोप येते जास्त गोड खाल्ल्यावर. मग इथे गरमी एवढी होते आणि त्यात आंबे, हालत खराब होते. काय सोनू? हम्म, काय हम्म.
नको खाऊ, खाले खाणार ते बरोबर.
हम्म?
मी पण खाणार.
मग खा ना मग, तुम्हाला खायचेच आहेत, तुम्ही खाणारच ना.
हम्म.
काय आता जूनच्या जुलै काय जुलै जूनच्या एंडपर्यंत आंबे चालू राहणार मग घरामध्ये. रोज येणार, रोज खाणार, रोज खाणार, काय चालूच असणार यांचं खाण्यापिण्याचं.
नाही, आता नाही असतं आणणार.
हा
आता नाही आणणार जास्त.
आता नाही आणणार म्हणजे
तर बस खाली.
बस पक्का बघा. आता बोलतेस तू खरं की नाही आणणार म्हणून.
आता केसर नाही आणणार,
केसर नाही आणणार,
दुसऱ्यांना.
दुसरे आणणार.
हा मग
दुसरे आणणार. ऐक पंखा बंद केला.
दशेरी दशेरी.
हाय ते युपी बिहारचे आंबे आणशील.
गोड असतात.
हम्म.
ते तर सगळेच आंबे गोडच असणार, थोडी कडू येणार.
नाही.
नाही, ते आता येतात, उशिरा येतात.
ते उशिरा येतात,
मग ते खा मग ते खाणार.
ते उशिरा येतात, पण ते खूप उशिरा येतात म्हणजे मग
तुझ्याकडे होतं ना आता बाग.
कोणाकडे?
एकशे साठ बोललो ना.
हा हा ते.
हम्म.
हम्म.
ते खूप ते छोटी छोटी साईज असते पण त्या आंब्याची
हा आता ते
हम्म.
अशी लांब होती
लांब
लांब होती
आणि
असते, लांबडी असते आणि छोटी असते.
आणि डबे डबेले असतात जरा.
दबे दबेले असते ते.
हे काय ते छोटस हे असतं असं.
हा छोटीच असते, त्यामुळे जास्त मोठे नसतात ते, छोटे छोटेच आंबे असतात ते.
होते त्याच्याकडे.
लांबट असतात पण छोटे आणि दाबलेले असतात.
हा होते त्याच्याकडे.
हम्म. आणि त्याचा कलर थोडा केशरी कलरचा असतो, ऑरेंज कलरचा असतो. हे कसं पूर्ण प्युअर येल्लो असतात ना, ते थोडे केशरी कलरचे असतात आंबे, केशरी असतात म्हणजे
केशर असतात, छान लागतात.
एवढा नाही त्याच्याकडे.
ते केशरी कलरचे असतात.
आता बघू तिथं.
पण चवीला केसरच चांगला लागतो.
कुठला हा केशरी?
आता
केसर रात्री
हा
हा पण
लोक लावतात आता खास कलम येतात तरी.
हा नाही पण हापूस रत्नागिरी आपले नॉर्मल कलमी आंबे बरोबर नाही लागत इतके. जर हे खाल्ले तर, हे खाल्ले तर केसर खाल्ले तर बरोबर नाही लागत.
नाही, आता इकडे लावतात आंबे केसरचे
हम्म लावतात
आणि भरपूर येतात त्याला.
भरपूर, म्हणजे जबरदस्त येतात, खूप येतात ते, हवे तेवढे येतात.
खूप खूप येतात झाडाला त्या.
त्यामुळे काय आंब्यांचं पुराणवर हे लोक हवे तेवढं डिस्कस करू डिस्कशन करू शकतो, कारण की दोघं पण आंबे खाण्यामध्ये एक नंबर आहेत. दोघांना वेगवेगळ्या व्हरायटीमधले आंबे पाहिजे. काय
खाऊन बघायला पाहिजे.
तू किती खाशील?
मी नाही खाऊ शकत, आपल्याला नाही लिमिटमध्ये एक बस, एक आंबा बस झाला.
मी तर त्या दिवशी हॅट्रिक केलं, तीन खाल्ले एकदा.
नाही रे बाबा, तीन आंबे, तीन आंबे कुठे खाणार, पागल आहे काय?
तीन खाल्ले. मला असं वाटतं ना, माझं इन्सुलिन लेवल वर खाली होतं, मग असं स्पाईक जातं, मग परत खाली आलं की पुन्हा असं खायचं मन करतं.
हम्म म्हणून होतं तसं तुला.
आता चहा मागास अजून प्यायले नाही मला.
हॅट्रिक तीन तीन आंबे एका टायमाला.
हम्म.
नाही, एवढे मोठे नाही खाऊ शकत, ते छोटे होते ना.
आणि तू तू
ती एक खा
मी आता नाही खाऊ शकत.
आता नाही खाऊ शकत, आता नाही खाऊ शकत, पण बे नंतर खाऊ शकतेस ना.
आता खाते.
खाल्ली असते मी.
नाही, काय रे?
हा मस्त.
ते आणायला पाहिजे.
काय
ते आपण ते बघितले ना एकशे साठ वाले.
काय तोतापुरी, तोतापुरी ना?
हम्म.
तोतापुरी ना.
जरा थांब, ते होणार थोडे येतील एकशे वीस पर्यंत कमी.
हे कलंबी आंबे असतात, हे ह्याचे आंबे आहे आपले रत्ना आपल्या ह्याचे रत्नागिरी आंबे.
रत्नागिरी.
ते केसर, हे कुठल्या साईडचे असतात?
सगळीकडे होतात आता ते लावतात ते लोक.
ओके.
केसर लावतात.
हम्म. केसर आणि ते दुसरे आहे ते तोतापुरी.
हम्म.
पण केसरची चव जरा चांगली आणि बाट मोठी असते तिची आतली.
त्याची लहान आहेत. त्यांनी सांगितलं.
आपली नॉर्मल याची बाट मो छोटी असते.
त्यांनी सांगितलं लहान आहे ते.
हा लावला तर येईल.
हा लावला ते येईल. लाव तिकडे जाऊन.
कुठे?
कुंडीत.
कोंडीत नाही, तिकडे जाऊन लाव.
हा, ते कुठे कुंडीत लावणार?
कोंडीत नाही, बाहेर लाव ना तिकडे.
मोठं बनतं ते.
मग हो बनवू दे ना, मस्त होईल मग भारी. हवे तेवढे आंबेच आंबे खात बसा. मम्मी तर सगळे पूर्ण झाड हलवेल आणि काढेल बाहेर आंबे.
टाइम लागतो त्याला.
टाइम नाही एवढा नाही ना, मिनिमम एक दोन दोन किती पाच वर्ष लागतात.
नाही, तीन वर्ष.
तीन वर्षात भरतो ना आंबा.
हम्म. आणि लवकर पण लागतात, कलम असतात ना ते लवकर लागतात.
हम्म.
नाही हे तर लागतील एखादं.
कलमवाले कलमवाले लागतात.
हो.
फणस बिनस लगेच येत नाही.
तर चला गाईज, ही चर्चा संपणार नाही, ही सं न चम नेव्हर एंडिंग चर्चा आहे आंब्यावर. आणि दोघं पण बघा, हे मम्मीने ढेकर दिलेलं आहे, मम्मीचं पोट भरलेलं आहे आंबा खाऊन. तर चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, जास्त मोठा करत नाही. अं, कालच्या ब्लॉगवर तुम्ही जास्त व्ह्यूज नाही आले होते, तर तुम्ही व्हिडिओ बघत नाही आहात, नोटिफिकेशन नाही जात असेल तर घंटी नक्की दाबा, घंटी दाबली तर नोटिफिकेशन येईल. तर चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, उद्या भेटूया. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, good night, bye bye.
Bye.
हिने आता खाल्लं असतं पण डॉक्टर नको म्हणालेत ना.
चलो बाय.